मानवतेची सेवा आणि सामुदायिक सौहार्द वाढवण्याचे ध्येय बाळगणारी जॉईन फॉर पीस ही एक अग्रगणी स्वयंसेवी संस्था आहे या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट समाजातील विविध वर्गातील लोकांमध्ये एकोप्याची भावना निर्माण करणे आणि शांतता समता व मानवाधिकारांची जपणूक करणे हे आहे जॉईन फॉर पीस संस्था समाजात सामाजिक सलोखा निर्माण होऊन शांतता आणि बंधुभाव निर्माण होण्यासाठी सध्या प्रयत्नशील आहे याचाच एक भाग म्हणून एकवीस सप्टेंबर जागतिक शांतता दिनाचे औचित्य साधून समता बंधुता तत्वांना प्रमाणित मानून मानवता सामाजिक ऐक्य शांतता व राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याचे काम करणाऱ्या व्यक्तींना मागील पाच वर्षांपासून जेपी शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे जेपी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस चे मानकरी म्हणून दिलीपराव माने माजी आमदार सोलापूर कॉम्रेड एम एच शेख कामगार नेता दत्तात्रय थोरे ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर प्रदीप छंचुरे रुग्णसेवक सोलापूर यांची निवड झालेली आहे निवड झालेल्या मान्यवरांचा यथोचित गौरव करण्यात येणार असून सन्मानपत्र गौरवचिन्ह शाल व पुष्पगुच्छ असे पुरस्काराचे स्वरूप आहे या कार्यक्रमात शहरातील मान्यवरांना तसेच नागरिकांना निमंत्रित करण्यात आले आहे एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर यांच्या हस्ते जागतिक शांतता दिनी म्हणजेच शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता एम्फी थिएटर लोकमान्य टिळक सभागृह हिराचंद हो, नेमचंद लायब्ररी चार पुतळा चौक सोलापूर येथे हा कार्यक्रम होणार आहे अशी माहिती पुरस्कार निवड समितीने दिली या पुरस्काराची निवड झालेल्या मान्यवरांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाइक करा आणि शेअर करायला विसरू नका